आली, एक आली, एक आली. पिल्लू आलं, पिल्लू. तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? आपण आलेलो आहे तळ्यावर. बघू शकता, आपल्या गावातील मोठं तळं आहे. बघू शकता, जवळपास 2-3 किलोमीटर लांब आहे, खूप मोठं आहे. आणि बघू शकता, इकडे मासोळी पकडण्यासाठी खूप सारे कार्यकर्ते आलेले आहेत. तर कोण कोण खाते मासोळी? मी तर खात नाही. जे जे खात असतील मित्र परिवार, त्यांनी या पकडायला.
जाऊ दे, जाऊ दे, पाणी जाऊ दे जरासं, काय नाव आहे, खेकडा येतं एखादा.
बोल ना.